माननीय मुख्याध्यापक प्राचार्य विजयकुमार महादेव वाघमोडे सर राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्काराने सन्मानित. आदरणीय प्राचार्य विजयकुमार वाघमोडे सर शिवणे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे कार्यरत आहेत. त्यांच्या शैक्षणिक कार्याचा यथोचित गौरव म्हणून त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राष्ट्रसेवा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आदरणीय प्राचार्य विजयकुमार वाघमोडे सर यांच्याकडे असणारे कौशल्य, दूरदृष्टी, अभ्यासू बाणा, राष्ट्रहिताची उदात्त भावना या बळावरती त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात पाऊल ठेवून एक आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. आदरणीय प्राचार्य विजयकुमार वाघमोडे सर हे अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत. तन मन धनाने विद्यार्थ्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवत ठेवली आहे. भारताचे, आपल्या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे. त्यांनी संस्काररूपी लावलेलं रोप विद्यार्थ्यांच्या विकासास आज उपयोगी ठरत आहे. आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवर फिरवलेला मायेचा हात वाया गेला नाही. प्राचार्य वाघमोडे सरांच्या या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं यावर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच आणि प्रसिद्ध कवी, लेखक, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, पर्यवेक्षक रायगावकर सर, ज्येष्ठ शिक्षक कुंभार सर, प्राध्यापक वलेकर sir, Rajabhau Kolwale, Parshe sir, Misal sir, Khandekar sir, Patil sir, Behre sir, Satpute madam, Bhosale sir, Kachare madam, Kharat sir, Naranwar sir, Hemant Waghmode sir, Bichkule sir, Misal sir, Shembade sir, Gayatri Ghadge madam, Sarak madam, Lungare sir, Ramchandra Jankar sir, Shankar Jadhav sir, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राचार्य वाघमोडे सर म्हणाले की, आदरणीय आमदार स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी नानासाहेब जानकरांना, संस्थेचे उपाध्यक्ष कैलासवासी रामभाऊ वाघमोडे काका यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या शिकवणीतून शिक्षण क्षेत्राला मी वाहून घेतलं आहे, असं ते म्हणाले. त्याचबरोबर संस्थेचे विद्यमान अध्यक्ष श्री बबनरावजी जानकर साहेब यांचेही नेहमी वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला मिळते, असे आवर्जून सांगितले. प्राचार्य वाघमोडे सरांनी अभ्यासाबरोबरच मुला मुलींना देशाचे भक्कम सुसंस्कार नागरिक घडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत. यामुळे त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन, कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.